मागील भागात आपण पाहिले की आहाराची योग्य मात्रा कोणती आणि ती अग्नीवर अवलंबून असते. पण ती केवळ अग्नीवरच अवलंबून असते का? तर तसं नाही. आपण जो काही आहार सेवन करतोय त्या आहार द्रव्यांवर सुद्धा ती मात्रा अवलंबून असते. नमस्कार, मी वैद्य सायली ठोके बच्छाव. आज आपण आहार द्रव्य आणि त्यांची मात्रा याविषयी जाणून घेऊया. पचनाच्या दृष्टीने आहार द्रव्य दोन प्रकारची असतात. एक जी पचायला हलकी असतात म्हणजे लघु आहार द्रव्य, आणि दोन जी पचायला जड असतात म्हणजे गुरु आहार द्रव्य. मग ज्यावेळी आपण अन्न सेवन करतो त्यावेळी पोटात जडपणा उत्पन्न होऊ नये किंवा कुक्षित गौरवता उत्पन्न होऊ नये म्हणून लघु आहार द्रव्याचं आपण सेवन करणार का? ते कितपत योग्य ठरतंय? तर तसं नाहीये. लघु आहार द्रव्य जरी आपण सेवन केली तरी सुद्धा ती मात्रापूर्वकच करणं अपेक्षित आहे. काही आहार द्रव्य ही स्वभावानेच लघु असतात, परंतु ती स्वभावाने लघु जरी असली तरी सुद्धा ती मात्रा सापेक्ष असतात. तर मात्रा सापेक्ष म्हणजे काय? तर मात्रा सापेक्ष म्हणजे लघु आहार द्रव्य जर आपण अधिक प्रमाणात सेवन केली तर ती गुरु होतात, आणि गुरु आहार द्रव्य जर आपण कमी मात्रेत सेवन केली तर ती लघु होतात. जे बऱ्याच वेळा वेट लॉससाठी आपण डायटिशियन किंवा डॉक्टरकडे जातो, ते आपल्याला सांगतात की तुम्हाला भूक लागली तर मधल्या वेळात तुम्ही साठी साळीच्या लाह्या खाऊ शकता. तर हे आहार द्रव्य लघु आहे म्हणजेच काय, ते मात्रा सापेक्ष आहे. त्यांनी आपल्याला एवढंसं खायला सांगितलेलं आहे आणि त्याऐवजी आपण जर एवढं खाल्लं तर ते शरीरात पचायला जडच होणार आहे. जसं सगळ्या गोष्टींमध्ये काही अपवाद असतातच, तसं इथे सुद्धा एक अपवाद आहे. जी व्यक्ती नित्य व्यायाम करते त्या व्यक्तीने गुरु आहार अधिक प्रमाणात सेवन जरी केला तरी सुद्धा त्या व्यक्तीसाठी अल्पदोषकारीच ठरतो. मग लघु आणि गुरु आहार द्रव्य कोणती? लघु आहार द्रव्यांमध्ये साठी साळीच्या लाह्या, मूग इत्यादी गोष्टी येतात. तसेच गुरु आहार द्रव्यांमध्ये दळलेल्या धान्यांचे पीठ, उडीद, तीळ, ऊसाचे पदार्थ, दुधाचे पदार्थ, त्यासोबतच मासे इत्यादी गोष्टी येतात. आयुर्वेदानुसार आपण आहार मात्रा बघितली, पण स्वास्थ्य टिकवण्यासाठी आपल्याला कॅलरीजचा विचार करणं सुद्धा गरजेचं आहे. ॲडल्ट फिमेलला दोन हजार ते बावीसशे किलो कॅलरीज एका दिवसात ह्याची रिक्वायरमेंट असते, तर ॲडल्ट मेलला सव्वीसशे ते अठ्ठावीसशे किलो कॅलरीज लागतात. तर ह्याची कॅलरीजची रिक्वायरमेंट जर फुलफिल झाली नाही तर एक तर ओव्हर न्यूट्रिशन होतं किंवा अंडर न्यूट्रिशन होतं. ह्या दोन्ही गोष्टी शरीरासाठी हार्मफुल आहेत. आपल्या आहारामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण पन्नास ते पंचावन्न टक्के, प्रोटीन्स वीस टक्के आणि फॅट्स पंचवीस ते तीस टक्के असणं आवश्यक असतं. भारतातील आहार पद्धतीत कार्बोहायड्रेटचं प्रमाण अधिक प्रमाणात असल्यामुळे B P, diabetes, P C O D, infertility यासारख्या अनेक समस्या आज उद्भवत आहेत. वजन कमी करण्यासाठी लघु आहार द्रव्यात सेवन करणं गरजेचं तर आहेच, परंतु लघु आहार द्रव्य ही कॅलरीने सुद्धा कमी असतीलच असं नाही. म्हणून वेट लॉससाठी कॅलरी डेफिसिट डाएट, त्याच्यासोबत लघु परंतु पोषक आहार घेणं सुद्धा गरजेचं आहे. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी स्टे ट्यून्ड.